वडदे गावाजवळ अपघात, eicher ट्रक पलटी, चालक गंभीर जखमी. विसरवाडी Nandurbar रस्त्यावरील वडदे गावानजीक eicher ट्रक पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून वाहन मालक किरकोळ जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथून दोंडाईचा येथे लोखंडी रोल घेऊन जाणारा eicher ट्रक क्रमांक MH 18 BG 8091 Visarwadi Khandbara मार्गावर येत असताना वडदे गावाजवळ आला असता ट्रकमध्ये लोखंडी रोल बांधलेली दोरी तुटली. त्यामुळे वाहनाचा तोल जाऊन चालकाचे नियंत्रण सुटले व eicher ट्रक पलटी झाला. या अपघातात चालक प्रकाश सुखदेव कोळी, वय 28, राहणार घोटाणे, तालुका दोंडाईचा, जिल्हा धुळे याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून तो जखमी अवस्थेत आहे. तर वाहन मालक आकाश दादाभाई कोळी, वय 22, राहणार मालपूर, तालुका दोंडाईचा, जिल्हा धुळे हा किरकोळ जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची 24 तास मोफत सेवा रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ उपचार सुरू केले असून चालकाची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले.
काय नाही, आपल्या लोकांचे जे आपलं पत्थरसारखे ते रोल येतात लोहेसारखा, त्या त्या लोहेमधून म्हणजे दोरी तुटली, एक साईडला झाले तर गाडी डायरेक्ट म्हणजे अचानकच पलटी झालेली.
हां. तुम्ही कुठं चालले होते?
आम्ही दोंडाच्याला खाली करायला.
आणि काय सामान काय होता?
लोखंडचे रोल होते.
रोल होते.
हं.
कुठून कुठं चालले होते?
अहमदाबादवरून दोंडाच्याला जात होतो.
किती लोक होते गाडीत?
दोन.
आणि ड्रायव्हरला लागलं आहे?
ड्रायव्हरला लागलेलं आहे.
गाडीचं नुकसान?
गाडीचे नुकसान, काच काय ट्राला वगैरे तुटला असेल लोखंड ते.
अजून दुसऱ्याला कोणाला लागलं आहे?
नाही. प्रकाश हिरालाल कोळी, राहणार गोटाणा.
हा ड्रायव्हर आहे का?
हां, ड्रायव्हर आहे.
आणि तुमचं नाव?
माझे आकाश दादाभाई कोळी, राहणार मालपूर. मी गाडीचा मालक.
दोंडाईचा.
दोंडाईचा, मालपूर दोंडाईचा.
दरम्यान या अपघातात eicher ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.